तर नाही, पण तुमच्या आयुष्यात पण तुम्ही एवढे खतरनाक गणपती बाप्पा कुठं नसन पाहिले. कारण आहे ना, हे गणपती बाप्पा डायरेक्ट जंगलात बसेले आणि यांच्या दर्शनासाठी ना डायरेक्ट गुफेतून मार्ग आहे आणि ती गुफा पण एवढी खतरनाक आहे ना, त्याच्यात घुसल्यानंतर पुढचं माणसाला काहीच दिसत नाही. आणि या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आहे ना लहान चिल्ल्या पाल्ल्यापासून मोठमोठाले माणसं पण गर्दी करतात दर्शनासाठी. तर नमस्कार मित्रांनो, मी Vloggy Ashish. आज मी आलतो आमच्या गावात सिटीएम बॉयचा गणपती पाहायला. या सिटीएम बॉयच्या पोरांनी पण आहे ना एकदम आपल्या खेडेगावाच्या वातावरणात एकदम सेम आपल्या गावातल्या निसर्गाचं एकदम क्वालिटी देखावा सादर केलेली. देखावा पाहायचा असला ना इथं हेरून आहे ना यांनी अशी एक मोठी गुफा केलेली आणि ती गुफा पण एवढी खतरनाक आहे ना का आजूबाजूला नुसतं अंधार आणि पुढचं माणसाला काहीच दिसत नाही. एवढ्या अंधारात आहे ना आता आम्ही डायरेक्ट मोबाईलची बॅटरी लावून पुढे चाललो होतो. तसं आपण पुढे जाऊ ना तसं ती गुफा वाकडी तिकडी होत चालती आणि मध्ये आल्यानंतर आहे ना आम्हाला डायरेक्ट इथं प्रश्न पडून गेला, हा, आपण तर इथं गणपती पाहायला आलतो, त्याच्यात आपल्याला इथं वाटलं पण नव्हतं हा, इथं गणपतीच्या आजूबाजूला इथं एवढं भारी निसर्गाचं डेकोरेशन करत. निसर्ग आहे ना आपण जेवढा पाहू तेवढा कमीच आहे. म्हणून इथं म्हटलो चला इथं गणपती बाप्पाच्या पण पाया पडून घ्यावं. आणि असे गणपती बाप्पा तुमच्या इथं बसेल का नाही आहे ना आपल्याला कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. गणपती बाप्पा शेजारीच आहे ना इथं.